आणि बघा बघा, पहिल्यांदा पोरीने सांगितलं लगेच आंब्याची डहाळी. <laughs> हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. दुपारची वेळ झालेली होती. इथे मी डाळ खिचडी बनवते. याला डाळ खिचडाही म्हणतात. हॉटेलमध्ये गेल्यानंतर मुले डाळ खिचडाच ऑर्डर करतात, त्यांना खूप आवडतो. आणि एकदा मी घरी बनवला होता तर राहुला खूप आवडला, त्यामुळे त्याने आज मला पुन्हा बनवायला सांगितला. तर म्हटलं चला छोटीशी रेसिपी तुम्हालाही शेअर करते. इथं मी एक कप तांदूळ आणि अर्धा कप तुरीची आणि मुगाची दोन्ही पण डाळी घेतलेल्या आहे समप्रमाणामध्ये. याची रेसिपी पण मी टाकलेली आहे, रील टाकलेली आहे शॉर्टवरती, नक्की बघा. सध्या आता उन्हाळ्यामध्ये जास्त जेवण काही जात नाही, दिवसभर आपण भरपूर पाणी पितो, ज्यूस सरबत असं काही ना काही पित असतो. जेवण पण आपलं हलकं फुलकंच असतं उन्हाळ्यामध्ये. त्यामुळे म्हटलं चला मस्त डाळ खिचडी बनवू आणि करायला एकदम सोपी, खायला खूप भन्नाट लागलेली होती. तर यामध्ये सर्व मसाले टाकले मी. आता यामध्ये मी ना सर्वात शेवटी मीठ टाकलं. सर्व तांदूळ आणि डाळी ना व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या, म्हणजे भातेना मस्त होतो, खायला पण छान लागतो. यामध्ये पाणी टाकताना थोडंसं जास्त टाकायचं. तर कुकरमधून कधी कधी पाणी बाहेर येतं, पण ह्या कुकरमधून अजिबातही पाणी बाहेर येत नाही. मी तूप टाकायची विसरली, त्यामुळे पुन्हा कुकरचं झाकण काढून आहे ना थोडंसं साजूक तूप टाकते. तर डाळ खिचडीवरती ना साजूक तूप टाकल्यानंतर त्याची चव खूप भारी लागते. बरणी संपत आलेली आहे, तर मी दुसऱ्या बरणीतून पुन्हा थोडंसं तूप टाकलं. खूप साऱ्या ताई मला विचारतात कोणत्या कंपनीचं तूप वापरतात, तर हे सह्याद्री कंपनीचं तूप आहे. बाहेर इथे लाल सुक्या मिरच्यांची ही पोती ठेवलेली आहे. सध्या आता रोज मसाला बनवावा लागतोय आणि मी चालले आहे मार्केटमध्ये मिस्टरांसोबत. उद्या आहे गुढीपाडवा, म्हणजे कालचा व्हिडिओ तुम्हाला आज आलेला आहे, पण गुढीपाडव्याची काही तयारी करायची होती मला. मार्केटमधून पूजेसाठी फुलं आणायची होती, रामफळ घ्यायचं होतं. तर इथे मला रामफळं भरपूर दिसली, पण काही कच्ची होती, काही पिकलेली होती. आणि आज आहे ना खूप जास्त भाव होता रामफळाचा, तर तीनशे रुपये किलो. मी मागे घेतले होते ना तर शंभर रुपये किलोनेच घेतले होते, पण आज सणामुळे ना त्याचे खूप रेट वाढले होते. मी त्या ताईंना म्हणत होते की कमी करा भाव, पण त्यांनी नाही केला. तर म्हटलं चला रामफळ घेतली आणि त्यानंतर मग मला हार फुलं पण घ्यायचे होते गुढीसाठी, देवांसाठी. आज आहे ना प्रत्येक वस्तूचा रेट आहे ना खूप जास्त वाढलेला होता. हारसुद्धा जिथे वीस रुपयाचा हार मिळतो तो चाळीसला आज होता मार्केटमध्ये. तरी पण मग मी फुलं आणि हार घेतले. आणि सण असला म्हणजे कोणत्याही गोष्टीला भाव वाढतोच. चला आता पुढे आल्यानंतर हे हडेकडे पण घ्यायचे होते. आमच्याकडे याला आहे ना हडेकडेच म्हणतात, तर यासोबत आहे ना कडं पण येतं, तेही मी घेतलं. तर त्याचे सुद्धा आज आहे ना खूप भाव वाढलेले होते. तीसची माळ पन्नासला होती. तर म्हटलं चला मान असतो शेवटी, सणाच्याच वेळेस आपण ही माळ घेत असतो गुढीसाठी. तर मग मी यातून एक घेतली आणि त्यानंतर कडंही घेतलं गोलाकाराचं.
या.
निवांत आहे खूप मॅडम.
नाही हो, मेकअप चालू होता.
चला आली वेळ काढून आज.
सगळे
भारतीला टाइम नाही, मलाही टाइम नाही.
सगळ्यात बिझी माणूस.
आता चला, लय गरम झालंय ग.
लय गरम आहे अहो.
मार्केटमधून आल्यानंतर मी घरी गेले आणि लगेच इकडे पार्लरमध्ये आली. मला आयब्रोज करायच्या होत्या, त्या केल्या. आता जरा कुठे माझा चेहरा बरा दिसतोय आणि चालली आहे आता आईच्या घरी, कारण पार्लर आहे ना आईच्या घराच्या जवळच आहे. चहा बनवते अर्चना.
चहा रेडीच आहे, फक्त थोडासा.
संध्या अक्का, अरे तुझ्याकडे एवढं टप नाही ना दहाचे वर आहे.
वाढवला का?
तरी दाजी दाजी
गप बाय, काही बोलतो काय ते टप एक प्यायला नाही गेल तू टप काय
अय भांडू नको अगं, भांडू नको ना भावाशी.
अगं ए माझे अख्खे फुटेल जार आहे का?
बाय ना, सारखं डोकं लावतो सारखा डोक.
अख्खे फुटेल जार खराब.
त्याचं दहा रुपये येते नाही, दहा हजारचे दहा रुपये एक हजार दहा रुपये येते भंगारमध्ये.
अ? दहा हजारचे नाही, खोटं बोलती खोटं बोलती, जार भंगार मध्ये देती आणि त्याचे टप घेती.
ए भंगारमध्ये एक
आणि मी टप मागितला का माझ्याकडे टप नाही आणि माझ्याकडे हे नाही.
ऐक, तुला सहाशे रुपयाचे कमीला दिले वापरायला, तू प्लास्टिकच्या टपची बात करतो शंभर
मी पण असं आहे का तिचेच टप वापरितो.
बहीण भावांचं भांडण ऐकून घ्या.
रुपयाची.
ते घमीला काहीच कामाचं नाही, टप कामाचं आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
ते गमीला उचलायला जड आहे.
अरे बाबा, तो हजार भंगारवाला सुद्धा मग तो लय बोजा झाला, दहा रुपये त्या मावशी त्याचे, तो सुद्धा नेत नाही, कोणी मागवतो.
मी म्हणतो बोजा, मी म्हणतो बो- मला म्हणायचंय बोजा झाला तर द्यायचंच नाही ना माझे
काय खरं नाही हा.
अरे गर्दी होती ना आमच्या गा शेड मध्ये, रिकामं कर सगळं, चाल रिकामे
जार.
ए असं नको म्हणू ग.
भंगारमध्ये सोडून दे.
बंधन पिक्चर.
तसा तुला दिलंय ना तिला फ्री. ओ दाजी, माझ्या भावाला सांभाळा, तुमच्या भरोशावर दिलंय. बहीण भावांचं भांडण जास्त काही सिरियस तुम्ही घेऊ नका. आमचं बहीण भावांचं असंच असतं कॉमेडी बोलणं. तर खूप तुम्हाला ऐकूनही मजा वाटली असेल ना. अंशू अगं कंगवा अटकला ना केसांमध्ये. हा हे काय आहे? बाय कर आता, चल मला, मी चालले. जाऊ ना, जाऊ ना? नको बाई, मी चालले चालले मी. शिव बाय, आरुष बाय.
उद्या आईस्क्रीम खायला.
उद्या आईस्क्रीम खायला येऊ का पुरणपोळी खायला येऊ? काय खायला येऊ?
आईस्क्रीम खायला.
अगं उद्या मी तुमच्या घरी जेवायला आहे. उद्या मला जेवायला आहे मम्मी.
अहो, मम्मीचं थ्री के च सेलिब्रेशन आहे असं सांगते.
हा अरे वा, मग आईस्क्रीम.
राहुल दादाला सांगितलंय
हम्म. उद्या येणार आहे मी आईच्या घरी जेवायला, पुरणपोळी खायला बरं का. स्वयंपाक करून ठेवू बरं का मला मस्त.
नाही. आईस्क्रीम
आईस्क्रीम पण
केक.
तोंडाला लावशील माझ्या केक? बरं बरं. <laughs> चला, आमचा शिव दादा दाखवते इकडे. खूप साऱ्या ताईंना आमचा शिवदादा आवडतो. झोपातून उठलाय आत्ताच. हा आरुष, लहान्या बहिणीचा मुलगा. <laughs> वेदांत कुठे घरात आहे का?
घरी.
चला मी चालले आता घरी, बराच उशीर झाला. कधीची बसली होती गप्पा मारत. आईच्या गार्डनमध्ये ना खूप छान मस्त ही जास्वंदीची फुलं आलेली होती, सफेद आणि लाल पण. तर मी लाल जास्वंदीचं फुल आणलं आणि गणपती बाप्पांना वाहिलं. तर माझ्याकडे जास्त काही फुलांची झाडं नाही, पण मी कधीतरी गेली ना आईकडे तर मग मी फुलं घेऊन येत असते बाप्पांसाठी. मी आली आहे पूजाच्या आणि ऋतूच्या घरी आणि माझ्या हातात आंब्याची पानं आहे. तर पूजाला लागत होती उद्यासाठी तोरण बनवायचंय तिला आंब्याच्या पानांचं. तर ती बोलली पप्पांना की पप्पा शेतातून आंब्याची पानं आणा, तर आम्हाला पण आणली आणि तिला पण. मी चालली आता आतमध्ये. चला, खूप दिवसांनी पूजाच्या घरी आली मी. काय करताय?
एडिटिंग.
लाईट खूप कमी आहे, अंधार करून बसले. <laughs> एडिटिंग करते तू? अरे वा. आणि राहुल दादा काय तुला शिकवायला आलाय?
शिकवायला आलाय त्या मला. मग नवीन नवीन शिकवायला पाहिजे ना.
राहुल दादा अर्चना मामीला पण गेला होता शिकवायला काल. हं.
आणले का आंब्याची पानं?
आणले ना. हे बघा आपला राहुल दादा मगाशी आला होता ऋतूला आणि पूजाला थोडंफार एडिटिंगचं सांगायला. ते म्युझिक वगैरे नो कॉपीराईट गाणे असतात ते कसे घ्यायचे ते माहीत नाही ना त्यांना. आणि हे बघा, अरे वा, स्वयंपाक चालू आहे. कुकरच्या शिट्ट्या, कुकरला पाणी जास्त झालं का?
स्वयंपाक चालू आहे. पाणी जास्त झालं, पाणी बाहेर काढून संपलं.
अगं मग बंद कर ना.
नाही झालंय आता भात दोन तीन शिट्ट्या झाल्या.
भात लावलेला आहे का?
हा भात लावला.
हे बघ, तू पप्पांना पानं आणायला सांगितली.
हा ना, मी दुपारीच फोन केला होता पप्पांना.
अगं पहिल्यांदा तुझ्या पप्पांनी आंब्याची पानं आणली शेतातून, नाहीतर दरवेळेस मी सांगते तर विसरून जाते. आणि पोरीनी
मला पण बोलले ते आता कुठं जाऊ आंबे, म्हटलं हाय बाप्पा आपल्या मळ्यात आंब्याचं झाड, असं काय करता.
हा तर हे बघा, उद्या आहे गुढीपाडवा आणि उद्या दरवाजाला आंब्याचं तोरण लावलेलं चांगलं असतं. तर पूजाच्या पप्पांनी तिच्यासाठी आंब्याची पानं आणली. पप्पांना झाडावर चढता येत नाही, पप्पांनी कोणाला तरी सांगितलं असेल आणि आंब्याची पानं आणली.
हा झाड खूप मोठं होतं, पप्पा मला तेच बोलले.
नाहीतर मला काय म्हणायचे माहिती का, मला काढता येत नाही, माझा हात पुरत नाही.
हम्म.
आणि कधी आंब्याची पानं आणली का पप्पांनी? आणि बघा बघा, पहिल्यांदा पोरीने सांगितलं लगेच आंब्याची डहाळी.
<laughs>
काय स्वयंपाक बनवते? इथं ठेवू का?
अगं आता भाजी बघते ना, आता ऋतुताई काय म्हणते ते बघू, त्यांची एडिटिंग होईपर्यंत म्हटले भात आणि चपात्या करून ठेवू, मग भाजीचं त्या म्हणतील ते करायचं.
Okay okay. ए तुम्ही हे नवीन घेतलं का ग?
हा कालच अमेझॉन वरून.
ए मला पण घ्यायचं होतं. कुठून? कितीला?
हे हा स्टँड आहे ना सातशे रुपयाला घेतला आणि त्या बरण्या आहे ना आपल्या जमनादासच्या मागे ते दुकान आहे तिथून.
हा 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 हा.
त्या बरण्या कोणत्या दुकानाचं नाव काय घेत्या?
त्यांचं नाव काहीतरी वेगळंच आहे, मला माहित नाही ग.
हा जमनादासच्या मागे ते दुकान आहे ना तिथून ह्या बरण्या घेतल्या.
मी आणत असते कायम, डब्बे आणत असते तिथून.
हो हो हो. मग ह्या तीन बरण्या सारख्या घेतल्या आणि मिठाच्या बरण्या ह्या दोन पण होत्या.
छान आहे छान आहे.
मग आम्ही याच्यामध्ये हे काचेच्या आहे ना, मग मीठ काचेच्या बरणीत भरायचं असतं ना, मग इथं भरलंय, छान वाटतंय ना.
हम्म, हम्म.
आणि हे झाड वगैरे लावलं.
खूप भारी खूप भारी, छान छान छान, मस्त मस्त. चला
अजून आम्हाला किचन डेकोरेट करायचं आहे, पण सगळं हळूहळू करू आम्ही.
हळूहळू करा, हळूहळू करा. चला पूजा आणि ऋतू आता व्हिडिओला तर सुरुवात करणारच आहे. उद्या सकाळी किती वाजता व्हिडिओ अपलोड करणार आहे?
दहा वाजता होऊन जाईल आमचं.
दहा साडेदहाच्या आसपास उद्या व्हिडिओ अपलोड करतील गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती. चांगला दिवस आहे ना, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो गुढीपाडव्याच्या पाडव्याचा. तर त्या दिवशीचं जे पण आपण काही कार्य करू, काम करू किंवा नवीन वस्तू घेऊ, खरेदी करू, ते सर्व चांगलं असतं ना, म्हणून मग त्या दोघी पण उद्या सुरुवात करणार आहे ब्लॉगिंग करायला.
हम्म, आमचा ब्लॉग एडिट होतोय तिकडे, ऋतुताई ब्लॉग एडिट करताय.
हां हां हां, गुढीपाडव्याची सर्व काही तयारी त्यांनी त्यामध्ये टाकलेली आहे ना, तर ती तुम्हाला बघायला मिळेल ना.
हम्म.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रोज व्हिडिओ बघा.
आणि <laughs> रोज व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
<laughs> ओके.
आता सध्या कसं आहे, आता सध्या मी घरात आहे आणि घरात असलं म्हटल्यावर घरातली कामं, स्वयंपाक वगैरे करावाच लागतो.
हम्म.
मग थोडंफार रुटीन वगैरे चालू आहे आता.
हम्म.
आणि आता माझ्या एम डीचे एक्झाम पण आहे.
ओके, माझा हात दुखतोय बस.
हम्म.
<laughs> मस्त इथे तव्यावरचं पिठलं बनवलंय मी. असं तव्यावरचं पिठलं मला खूप आवडतं कढईमध्ये करण्यापेक्षा. नक्की करून बघा, भारी लागतं. आणि इकडे दुपारी मी दाल खिचडा बनवला होता, तर तोही थोडासा गरम केला. स्वयंपाक झालाय आज फक्त पिठलं आणि चपाती आणि दुपारचा दाल खिचडा राहुलने तोच खाल्ला. आता पिठलं मला आणि मिस्टरांना केलंय, आम्हाला दोघांना खूप आवडतं तव्यावरचं असं पिठलं. रेसिपी नाही दाखवली तुम्हाला, दाखवेल एक दिवस निवांत. मी ना चेहरा धुतला थंड पाण्याने, कारण सध्या आता खूप गरम होतंय किचनमध्ये, फॅन लावायचा आहे मला. आणि मी ना आयब्रोज करून आली तर खूप अशी चुनचुन होते इथे, कारण खूप वाढल्या होत्या, त्यामुळे मग खूप दिवसांनी केल्या ना, तर अशी चुनचुन चुनचुन होते. आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन दिवसासोबत आणि नववर्षासोबत पुन्हा भेटू. उद्याच्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. बाय बाय, शुभरात्री.